श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपण आज अर्थातच उद्या gurupushyamrut yog आहे, तर त्या gurupushyamrut yogaवरतीच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आणि पहा, gurupushyamrut yog म्हणजे काय, तर गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं, त्याला gurupushyamrut yog असं म्हटलं जातं. तर या गुरुपुष्यामृत योगाविषयीच आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा, या गुरुपुष्यामृत योगावरती आता आपल्याला gurupushyamrut yog म्हटलं की सेवा काय काय करायच्यात हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण त्याचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत की gurupushyamrut yog आला की त्यावरती आपल्याला सेवा काय करायच्या आहेत. तरी तुम्हाला सांगते की पहा, गुरुपुष्यामृत योगावरती पहा आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोनं खरेदी करायचं असतं, पहा वाहन खरेदी करायचं असतं, म्हणजे आपले भरपूर दिवसांपासून ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात पहा, पण आपण शुभ मुहूर्ताची चांगल्या वेळेची आपण जी वाट पाहत असतो, तर ती चांगली वेळ म्हणजे गुरुपुष्यामृत योगासारखी दुसरी कुठलीही वेळ नाही. तर पहा, आपल्याला कुठली पहा आता घराची वास्तुशांती करायची आहे, नवीन धंदा चालू करायचा आहे, पहा आपल्याला नवीन आपल्या दुकानाचं उद्घाटन करायचं आहे, या सर्व गोष्टी या गुरुपुष्यामृत योगावरती करू शकतो. फक्त एवढंच आहे की गुरुपुष्यामृत योगावरती आपण फक्त लग्न वगैरे करत नाही. पहा, म्हणजेच लग्नासाठी gurupushyamrut yog हा चांगला मुहूर्त नाही, कारण राम आणि सीता ह्या दोघांचं या गुरुपुष्यामृत मुहूर्तावरतीच लग्न झालेलं होतं आणि त्यांना त्यामुळे 12 वर्ष वनवास भोगावा लागला होता. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती फक्त लग्न हा कार्यक्रम करत नाही, नाहीतर आपले शुभ जे कार्य असतात ते आपण या गुरुपुष्यामृत योगावरती करतो. मग आता सोनं खरेदी करायचं सर्वांना माहिती आहे की सोनं खरेदी करायचं, मग सोनं खरेदी करण्यासाठी किती पैसे लागतात पहा, आज 1 ग्रॅम जरी सोनं घ्यायचं म्हटलं तरी पण ते 7,000 रुपये मोजले तरीसुद्धा आपल्याला 1 ग्रॅम सोनंसुद्धा येत नाही. तर मग त्यामुळे आपल्याला पहा सोनं किंवा चांदी पहा, आता ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की आवर्जून सोनं करावं, कारण या दिवशी जर आपण सोनं खरेदी केलं तर ते वाढत जातं, कमी होत नाही आणि ते कधीही आपल्याला विकण्याची वेळ आपल्यावरती येत नाही. पहा, त्यासाठी सोनं चांदी या सर्व आपल्या मौल्यवान धातूच्या वस्तू आपण खरेदी करत असतो. आणि पहा, या गोष्टी आपण खरेदी करतो, पण ज्यांना ह्या गोष्टी खरेदी करणं शक्य नाही पहा त्यांच्यासाठी मी पहा आपल्या अगदी 2 रुपयाची, 5 रुपयाची, 10 रुपयाची आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढ्या रुपयांचीसुद्धा आपण ह्या वस्तू घेऊन येऊ शकतो. त्यासुद्धा लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. तर पहा, त्या कोणत्या वस्तू आहेत, तर आपण पहा घरामध्ये आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेलासुद्धा आपण पहा धने आणतो, पहा धने आणि एक हळद. पहा आता हळद जे आहे ना ते हळद लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे आणि गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरती जर हळद आपण घरामध्ये आणली तर आपल्या लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहते पहा. आणि गुरुग्रह हा पहा पिवळ्या रंगाचा गुरुग्रह हा आपल्याला गुरुग्रह आपण त्या दिवशी जे आपल्या पिवळ्या रंगाच्या आपण ज्या ज्या वस्तू खरेदी करू त्याने आपला जो गुरुग्रह असतो तो एकदम बळकट होतो, म्हणजेच पहा आणि मग तो बलवान ग्रह होतो आपला गुरुग्रह. त्यामुळं आपल्याला आपल्या लक्ष्मीमातेला पण आपल्यावरती प्रिय म्हणजे पहा लक्ष्मीमाता प्रिय होण्यासाठी किंवा आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हळद खरेदी करायची आहे. त्याने पहा हळद खरेदी केल्याने आपला गुरुग्रह पण स्ट्रॉंग होणार आहे आणि लक्ष्मीमाता पण आपल्यावर लक्ष्मीमातेची पण कृपा होणार आहे. आणि धन खरेदी करण्यासाठी पहा आपल्याला मग धनेसुद्धा खरेदी केले तरी आपण धन खरेदी केल्यासारखं आहे. पण या दोन वस्तूपैकी तुम्ही कुठली पण एक वस्तू खरेदी करू शकता पहा, किंवा तुम्ही दोन्ही वस्तू खरेदी करू शकता, दोन्हीलाही जास्त पैसे लागत नाहीत. तर या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतो. आणि आपण इतर पण आपल्या देवपूजा वगैरे या सेवा करायच्या, आपले मंत्र वगैरे आपण पाहता आपण या दिवशी पारायण करू शकतो, मंत्र म्हणू शकतो, म्हणजे जे जे आपल्याला जे सेवा करायच्या आहेत त्या करू शकतो. किंवा त्यामध्ये इतर पण आपल्याला ज्या नित्यसेवेला सुरुवात करायची आहे त्या gurupushyamrut yogaपासून आपण सेवा करू शकतो. आता श्रीयंत्र आहे तर त्या श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. ह्या गुरुवारच्या दिवशी पहा एकदम शुभ असतं. गुरुवारच्या दिवशी आपण म्हणजे gurupushyamrut yogaवरती आपण कुंकुमार्चन केलेलं तर पहा ते पण आपण या gurupushyamrut yogaवरती करू शकतो. आपल्याला कुठली पूजेचं साहित्य आणायचं आहे पहा, कुठलं पुस्तक आणायचं आहे, कुठली माळ आणायची आहे, काय जे देवांच्या याच्यामधलं आणायचं आहे ते सुद्धा आपण या gurupushyamrut yogaवरती खरेदी करू शकतो. श्रीयंत्र तर gurupushyamrut yog यापेक्षा दुसरं कुठलाही मुहूर्त नाही आहे चांगला. तर gurupushyamrut yogaवरती आपण श्रीयंत्रसुद्धा ज्यांच्या घरामध्ये नाही आहे ते सुद्धा श्रीयंत्रसुद्धा आपण या मुहूर्तावरती विकत आणू शकतो. तर अशी एकदम छोटीशी माहिती होती पहा की म्हणजे gurupushyamrut yogaवरती आपल्याला नाहीच आपल्याकडून सोनं चांदी जरी खरेदी नाही करणं झालं तर त्यासारख्याच आपल्याला मौल्यवान या दोन वस्तू एकदम 2 रुपयांपासून आपण या विकत घेऊ शकतो. तर पहा या विकत घेतल्याने ज्या घरात पहा ही वस्तू असेल तिथे पहा लक्ष्मीमाता प्रसन्न असते. तर त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की ना आपल्या घरामध्ये या वस्तू आपण घरात आणलेलं सुद्धा अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहील आणि आपल्या घरात पैसा कमी पडणार नाही पहा. आणि आपण ओम नमो भगवते वगैरे या मंत्राचा सुद्धा या gurupushyamrut yogaवरती आपण म्हणजे जप करू शकतो. कारण लक्ष्मी माता जिथे श्रीहरी विष्णूंचा सेवा केली जाते तिथे लक्ष्मी मातेला स्थिर व्हावंच लागतं. त्यामुळे आपण या दिवशी ओम नमो भगवते या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो gurupushyamrut yogaवरती. तर पहा मग आजचा व्हिडिओ आपला या संदर्भातच होता. तर चला मग माहिती माझी सांगून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.